भारतीय शेअर बाजारात पुन्हा एकदा एक मोठा घोटाळा झाल्याचं समोर आलंय. हा घोटाळा जेन स्ट्रीट ग्रुप नावाच्या एका आंतरराष्ट्रीय अमेरिकन ट्रेडिंग कंपनीने केल्याचा आरोप Securities and Exchange Board of India म्हणजेच SEBI कडून करण्यात आलाय. या कंपनीने नियमांचं उल्लंघन करून शेअर बाजारामध्ये हेराफेरी करून तब्बल 36,500 कोटी रुपयांचा नफा कमावल्याचं सेबीने केलेल्या चौकशीत समोर आलंय. परिणामी SEBI कडून या कंपनीवर बंदी घालण्यात आली आहे. जेन स्ट्रीट ग्रुप हा विविध ट्रेडिंग कंपन्यांचा एक समूह आहे. 2000 साली न्यूयॉर्कमध्ये या कंपनीची स्थापना झाली. या कंपनीचे अमेरिका, युरोप आणि आशियामध्ये ऑफिसेस आहेत. त्यामध्ये 2600पेक्षा अधिक कर्मचारी काम करतात. ही कंपनी 45 देशांमध्ये व्यवहार करते. जेन स्ट्रीट कंपनीने भारतीय शेअर बाजारात गैरव्यवहार कसा केला हे आता समजून घेऊया. जानेवारी 2023 ते मार्च 2025 या कालावधीत जेन स्ट्रीट ग्रुपच्या कंपन्यांनी भारतीय शेअर बाजारात हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंग स्ट्रॅटेजीज वापरल्याची तक्रार सेबीकडे आली होती. जेन स्ट्रीट कंपनी इंडेक्स डेरिव्हेटिव्हजमध्ये प्रामुख्याने निफ्टी आणि बँक निफ्टी फ्युचर्स अँड ऑप्शनमध्ये व्यवहार करायची. मात्र हे व्यवहार करताना कंपनीकडून पंप अँड डंप स्वरूपाचे व्यवहार केले जायचे. साधारणपणे सकाळच्या वेळेस शेअर बाजार खुला झाल्यानंतर खूप मोठ्या संख्येने शेअर्सची खरेदी केली जायची आणि दुपारनंतर बाजार बंद होण्याच्या वेळेस तेवढ्याच मोठ्या संख्येने शेअर्सची विक्री केली जायची. या व्यवहारांमुळे बाजारात कृत्रिम फुगवटा निर्माण व्हायचा आणि असे व्यवहार दैनंदिन पातळीवर आणि मोठ्या संख्येने केले जायचे. यामुळे सामान्य गुंतवणूकदारांना चुकीचे संकेत मिळायचे आणि त्यांचं नुकसान व्हायचं. अशा प्रकारच्या व्यवहारांना सेबीकडून बंदी घालण्यात आली आहे. मात्र तरीही कंपनीने मॅनिप्युलेशन स्ट्रॅटेजीज वापरल्याचा आरोप सेबीकडून करण्यात आला आहे. या प्रकारानंतर जेन स्ट्रीट ग्रुपच्या कंपन्यांना सेक्युरिटीज मार्केटमध्ये व्यवहार करण्यापासून पूर्णपणे प्रतिबंध घालण्यात आला आहे. बेकायदेशीर कमावलेला 4843 कोटी रुपयांचा नफा जप्त करण्याचे आदेश सेबीकडून देण्यात आले आहे. त्यामुळे जेन स्ट्रीटला ही रक्कम सेबीच्या एका एस्क्रो खात्यात जमा करावी लागणार आहे. या कारवाईवर आक्षेप नोंदविण्यासाठी जेन स्ट्रीट ग्रुपकडे 21 दिवसांचा कालावधी आहे. या कालावधीत कंपनीकडून सेबीकडे सुनावणीसाठी विनंती केली जाऊ शकते. मात्र सेबीकडून पुढील आदेश येईपर्यंत कंपनीवर घालण्यात आलेले अंतरिम निर्बंध लागू राहणार आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बघत रहा Civic Mirror.